नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण भौमप्रदोष म्हणजे काय, भौमप्रदोष व्रताची पूजा विधी, कथा जाणून घेणार आहोत. त्रिदेवांपैकी एक देव म्हणजे देवांचे देव महादेव. महादेवाला भोलेनाथ, महेश, शंकर, नीलकंठ अशा विविध नावांनी ओळखले जाते. महादेवाच्या आराधनेसाठी प्रदोष व्रत समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला प्रदोष तिथी येते. या दिवशी व्रतासह विधिवत पूजन केल्याने विशेष फळ प्राप्त होते. जेव्हा प्रदोष व्रताची तिथी मंगळवारी येते तेव्हा त्याला भौमप्रदोष व्रत असे म्हणतात. मंगळवार हा भगवान शंकराचा अवतार असलेल्या हनुमानाला समर्पित आहे. अशात मंगळवारचे भौमप्रदोष व्रत केल्याने महादेवासह हनुमानाचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी व्रत करत भौमप्रदोष व्रत कथा ऐकणे आणि सांगणे खूप शुभ फल देणारे ठरते. पूजेत या कथेचे विशेष महत्व आहे. मान्यतेनुसार भौमप्रदोष व्रताची कथा वाचल्याने, ऐकल्याने आणि सांगण्याने महादेवाची कृपा होत जीवनातील सर्व संकटे दूर होतात. असे मानले जाते की जो कोणीही भौमप्रदोष व्रत कथा खऱ्या श्रद्धेने वाचतो त्या भक्ताला भगवान शिवाची कृपा अवश्य प्राप्त होते आणि त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व प्रकारची दुःख, संकटे दूर होतात. भौमप्रदोष व्रताच्या तिथीला भगवान शिवाची पूजा करावी आणि भौमप्रदोष व्रत कथेचा जप करावा. चला तर मग जाणून घेऊया भौमप्रदोष व्रताची कथा आणि त्याचे महत्व. सर्वप्रथम आपण कथा जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार एका शहरात एक वृद्ध महिला राहत होती. तिला मंगल नावाचा मुलगा होता. या वृद्ध महिलेची प्रभू राम भक्त हनुमानवर नितांत श्रद्धा होती. ती दर मंगळवारी हनुमानाचे व्रत करायची आणि विधीनुसार त्यांना नैवेद्य दाखवायची. याशिवाय मंगळवारी ती ना घर सारवायची ना माती खोदायची.
वृद्ध महिलेने मंगळवारचे बरेच व्रत केल्यानंतर हनुमानजींनी या वृद्ध महिलेची परीक्षा घेण्याचा विचार केला. त्यानुसार हनुमान ऋषींचा वेश धारण करून वृद्धेच्या दारात गेला आणि हाक मारली, आमची इच्छा पूर्ण करणारा कोणी हनुमानाचा भक्त आहे का? ही हाक ऐकून वृद्धेने बाहेर येऊन विचारले, महाराजा, तुमचा आदेश काय आहे? ऋषींच्या वेशात हनुमानजी म्हणाले, मला खूप भूक लागली आहे. मला अन्न मिळेल का? बसायला तुम्ही मला थोडी जमीन सारवून द्या. यावर ती वृद्ध महिला द्विधा मनस्थितीत येत तिने हात जोडून प्रार्थना केली की, महाराज, आज जमीन सारवणे आणि माती खोदणे याशिवाय तुम्ही सांगाल ते काम मी करायला तयार आहे. तीन वेळा परीक्षा घेतल्यानंतर ऋषींनी दुसरा पर्याय म्हणून वृद्ध महिलेला, तुम्ही तुमच्या मुलाला बोलवून घ्या. मी त्याला जमिनीवर झोपवून त्याच्या पाठीवर आग लावतो आणि अन्न शिजवतो. हे ऐकून वृद्ध महिलेच्या पायाखालची जमीन सरकली. पण तिने वचन दिल्यानुसार तिने मुलाला मंगलला बोलवून ऋषींच्या स्वाधीन केले. परंतु ऋषी सहजासहजी मानणारे नव्हते. वृद्ध महिलेच्या हाताने त्याने मंगलला पालथे झोपवून त्याच्या पाठीवर आग लावली. मुलाच्या पाठीवर विस्तव पेटवल्यानंतर ती वृद्ध महिला दुःखी मनाने घरात निघून गेली. जेव्हा जेवण तयार झाले तेव्हा ऋषींनी मांगलियाला जेवणासाठी बोलावण्यास सांगितले. यावर पाणावलेल्या डोळ्यांनी वृद्ध महिला म्हणाली, त्याचे नाव घेऊन माझे हृदय आणखी दुखवू नका. पण ऋषींनी हे मान्य केले नाही आणि वृद्ध महिलेला मंगलला जेवणासाठी बोलवावे लागले. आणि बाहेरून हसत हसत मंगल धावत घरात आला. मंगलला जिवंत पाहून वृद्ध महिलेला सुखद आश्चर्य वाटले. ती ऋषींचे पाया पडू लागली. त्यानंतर त्या ऋषींनी वृद्ध महिलेला खऱ्या रूपात दर्शन दिले. हनुमानजींना अंगणात पाहून त्या वृद्ध महिलेचे जीवन सफल होत तिला मोक्ष प्राप्त झाला. आता आपण पाहूया अशी करा प्रदोष व्रताची पूजा.
मान्यतेनुसार प्रदोष व्रताच्या दिवशी सायंकाळी म्हणजे प्रदोष काळात भगवान शंकराची पूजा केली जाते. प्रदोष काळात केलेली पूजा सार्थक ठरत सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. मंगळवारी येणारे भौम व्रत खूप शुभ मानले जाते. हे व्रत केल्याने रोग, ग्रहदोष, त्रास, पाप इत्यादींपासून मुक्ती मिळते. हे व्रत करण्यासाठी प्रदोष व्रताच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा. यानंतर महादेवासमोर दिवा लावा आणि प्रदोष व्रताचा संकल्प घ्या. सायंकाळी प्रदोष काळात शुभ मुहूर्तावर पूजा करा. शिवलिंगावर गायीचे दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल इत्यादींचा अभिषेक करावा. त्यानंतर शिवलिंगावर पांढरे चंदन लावून बेलपत्र, फुले अर्पण करा. शेवटी आरती करावी. आता आपण पाहूया प्रदोष उपवास करताना कोणते नियम पाळायचे. उपवासाच्या दिवशी सकाळी स्नान करा. 2. सूर्यदेवाला जल अर्पण करा आणि उपवास करण्याचा संकल्प घ्या. 3. पूजास्थळ स्वच्छ करा आणि भगवान शिव यांना पंचामृताने अभिषेक करा. 4. शिव परिवाराची पूजा करा आणि भगवान शिव यांना बेलाची पाने, फुले, अगरबत्ती, दिवे इत्यादी अर्पण करा. व्रतकथा वाचा आणि शिव आरती आणि शिव चालिसा पठण करा. पूजा झाल्यानंतरच उपवास सोडा. अशा प्रकारे प्रदोष व्रताच्या शुभ प्रसंगी योग्य पद्धतीने पूजा केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा येते आणि भक्तांना भगवान शिवाचे आशीर्वाद मिळतात. आता आपण पाहूया कुंडलीत मंगळाची स्थिती मजबूत करण्यासाठी कसे व्रत करावे. कुंडलीत मंगळाची स्थिती मजबूत करण्यासाठी अशा बलवान भौमप्रदोषच्या दिवशी मंगळाची 21 नावे सांगावीत. व्रतासह प्रदोष व्रताची कथा वाचावी. असे केल्याने ऋणातून मुक्ती मिळते आणि या व्रताची पूजा केल्याने मंगळ ग्रहाला शांती मिळते. मंगळवार असल्याने या दिवशी हनुमानजींचीही पूजा करावी आणि त्यांना बुंदीचे लाडू अर्पण करावेत. हनुमानजींना रुद्राचा 11वा अवतार मानला जातो. त्यामुळे भगवान शंकरासोबत हनुमानजींची पूजा करणे शुभ मानले जाते. या दिवशी मोठ्या भावाचा आशीर्वाद घ्या आणि त्याला गोड खाऊ घाला. असे केल्याने मंगल बलवान होतो आणि हनुमानजींचा आशीर्वाद प्राप्त होतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.